राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडली असून महिलांवरील अत्याचारात वाढ झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. मलकापूरमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं झालेल्या निदर्शनाद्वारे हा इशारा देण्यात आलाय. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर मलकापूरमधील विठ्ठल मंदिर शेजारी महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात आलं. शासनाच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. मस्साजोगचे सरपंच देशमुख यांच्या हत्येशी संबंधित असणाऱ्या माजी मंत्री धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करून त्यांना सहआरोपी करावं, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर आणि मराठी भाषेबद्दल उपहासात्मक वक्तव्य करणाऱ्या भैया जोशी यांची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली. यावेळी ठाकरे गटाचे तालुका प्रमुख दत्ता पोवार, उपतालुका प्रमुख निवास निकम, दिनकर लोहार, माजी नगरसेवक सुहास पाटील, कृष्णा दिंडे, राहुल पोवार, आनंदा बसरे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.